घटना आहे लालबागच्या राजाची. 24 तास उलटून गेले तरीसुद्धा लालबागच्या राजाचं विसर्जन झालं नव्हतं. मग असं त्या दिवशी काय घडलं ते बघणार आहोत. कशा प्रकारे लालबागच्या राजाच्या मंडळाचं इथं माज उतरवलेलं आहे ते पहा. कालच्या संध्याकाळी राजाचं विसर्जन होत नव्हतं. बाप्पाच्या विसर्जनात येत असलेले विघ्न पाहून भक्त कासावीस झाले आहेत. काही चुकलं असेल तर क्षमा मागतो, आमच्या चुका तुमच्या पोटात घे, आम्हाला माफ करा, अशी आर्तक विनवणी भाविकांनी सुरू केलेली होती. राजाचं विसर्जन खोळंबल्यानंतर नेटकऱ्यांनी lalbaugcha Raja गणेशोत्सव मंडळाला अक्षरशः धारेवर धरलेलं आहे. राजाच्या मंडपात त्याच्या डोळ्यादेखत त्यांच्या भक्तांना दिल्या जाणाऱ्या वर्तणुकीकडे अनेकांनी बोटं दाखवलेली आहेत. झालं असं होतं की 7 तासांपासून गिरगाव चौपाटीवर राजाची निम्मी मूर्ती पाण्यात तर निम्मी मूर्ती पाण्याबाहेर. राजाच्या विसर्जनाला आणखी 1 तास लागू शकतो असं सांगितलं जात होतं. संध्याकाळी 6 नंतर राजाचं विसर्जन होण्याची दाट शक्यता होती, परंतु ते होतच नव्हतं. राजाच्या विसर्जनात अनेक अडथळे येत होते. यंदा राजासाठी गुजरातवरून अत्याधुनिक तराफा आणला होता आणि तो तराफासुद्धा निकामी ठरला. शेवटी 7 तास होऊन गेले तरी विसर्जन झालं नव्हतं. मग शेवटी कसंबसं विसर्जन जे झालं, परंतु लोकांनी अक्षरशः त्या मंडळाला धारेवर धरलेलं आहे. तुम्ही लोकांना अशी वागणूक करता, बाप्पासुद्धा तुमच्यासोबत असंच वागत आहे, अशा प्रतिक्रिया येत आहेत.